नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे गव्हाच्या पिठाची टम्म फुगणारी कमी तेलकट पुरी. ही पुरी आम्रखंड, श्रीखंड, बासुंदी, खीर यासोबत आपण खाऊ शकतो. करायला खूप सोपी आहे आणि एक स्पेशल पदार्थ वापरल्यामुळे आपली पुरी बराच वेळ फुगलेली राहते. चला तर कसं करायचं ते पाहू.
पुरी करण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक टेबलस्पून रवा, बारीक रवा घेतलेला आहे. एक अर्धा टीस्पून म्हणजे अर्धा चमचा साखर घेतलेला आहे. पाव चमचा मीठ. मीठ हे चवीनुसार घ्या. बरेच जण पुरीमध्ये मीठ पण नाही घालत, नाही घातलं तरी चालू शकतं. एक चमचा, एक टीस्पून तेल, पाणी आणि तळण्यासाठी तेल किंवा तूप जे आपल्याला आवडतं ते. एवढ्या साहित्यामध्ये आपण पुरी करायची. सर्वात आधी कडल्यामध्ये एक चमचा तेल जे आपण घेतलंय ते तेल गरम करून घ्यायचं. एका परातीमध्ये किंवा बाउलमध्ये हे गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये रवा मिसळायचा, त्यामध्ये मीठ, साखर आत्ता नाही घालायचं, साखर नंतर घालायचं. हे क-, पीठ सगळं एकत्र करायचं, मीठ सगळं सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. त्यामध्ये एक खड्डा करायचा. त्या तयार केलेल्या खड्ड्यामध्ये हे गरम केलेलं तेल घालायचं, सगळं एकत्र करायचं. सगळ्या पिठाला तेल चोळलं गेलं पाहिजे, असं हलक्या हाताने प्रेस करून सगळीकडं चोळायचं चांगलंच. थोडंसं चोळलं गेल्यावर त्यामध्ये हे अर्धा चमचा साखर घालायचं. साखर घातल्यामुळे कडक आहे तसं राहते फुगलेलं आणि चव पण छान येते. साखर आपण चहाचं घेत घालतो ते अख्खच साखर घालायचं आणि पूर्ण पिठाला तेल चोळलं गेलं पाहिजे, साखर मिसळली पाहिजे, चोळून घ्यायचं. आता गरजेनुसार त्यामध्ये अगदी थोडं थोडंच पाणी घालायचं. हे कणिक घट्ट मळलं गेलं पाहिजे, अगदीच घट्ट मळ-, मळलं पाहिजे, चपातीपेक्षा हे घट्ट पाहिजे. मळून घ्यायचं. थोडंसं असं घट्ट मळलं गेल्यावर पाण्याचा हात लावून पूर्ण हाताने ठोसा देऊन छान असं मळून घ्यायचं. कोण कोण ह्याला बत्त्याने पण ठेचतात, त्यामुळं पीठ लवकर मऊ होतं.
फूड प्रोसेसरमध्ये पण हे छान मळलं जातं. हे असं थोडंसं असं घट्ट मळलं गेल्यावर गो-, गोळा करून घ्यायचं. एका बाउलमध्ये हा असा तयार झालेला गोळा घालून ठेवायचं आणि झाकण लावून ठेवून द्यायचं. फक्त हे दहा ते पंधरा मिनिटच ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं. जास्त ठेवलं गेलं तर ते तेल जास्त पितं, त्यामुळे जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटापर्यंतच, त्या पुढे नाही ठेवायचं. एक पंधरा मिनिटं झालं झाकण लावून ठेवलेलं. कणिक बघा छान मुरलंय. आता परत परातीत घ्यायचं आणि हाताने पूर्ण घोटून घ्यायचं. हा भाग दाब देऊन ठेचून घ्यायचं. असं हाताने लांबट गोळा करायचा आणि ज्या आकाराचा आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत त्या आकारानुसार त्याचे गोळे करून घ्यायचे आणि हलक्या हाताने प्रेस करून हे अशा प्रकारचे गोळे करून ठेवून द्यायचे. हे सगळ्याचेच गोळे करून घ्यायचे. आपले गोळे सगळे तयार करून झालेत. त्यावरती थोडंसं तेल सोडायचं. तेल सोडल्यामुळे काय होतंय, हे एकमेकाला चिकटत पण नाही आणि थोडा वेळ राहिल्यामुळे त्याच्यावरती कोटिंग होत नाही, कडक होत नाही, एकसारखे सगळे मऊच राहतात. हे सगळीकडे तेल लागलं पाहिजे. असं हे तेल लावून झाल्यानंतर लगेच झाकणच लावून ठेवायचं, उघडं नाही ठेवायचं, नाहीतर हे कडक बनतात. आणि आता याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर झाकण काढायचं, एक गोळी घ्यायची, हाताने परत प्रेस करायचं. याला तेलानं कोटिंग केलेलंच आहे, त्यामुळे आता काही तेल लावावं लागत नाही. आपण पोळी पुऱ्या लाटताना पीठ नाही लावायचं. पीठ लावलं की त्यावर त्याचं ते तेल काळं पण पडतं. पण एक छान मळलं गेलंय. सगळी बाजू समान झाली पाहिजे. एकदम मोठी पोळी लाटून वाटीनी कट करून पण आपण घेऊ शकतो, पण असं सगळ्या बाजूनी असं समान दाब देऊन आपण जर हे पुऱ्या लाटल्या की अधिक छान होतात.
जास्त जाड नाही लाटायचं, जास्त पातळ नाही, या प्रकारची पुरी लाटायची आणि ती काढून घ्यायची. या पद्धतीने सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. गॅसवरती एका कढईमध्ये तेल घालायचं. तेल घालताना कड आपली पुरी पूर्ण पोहली पाहिजे, त्यामध्ये खाली टेकायला नको इतकं तेल हवं आणि खूप पण नको की तेल ते खाली तळत असताना खाली जायला नको, इतकं असायला पाहिजे. तेलाचं प्रमाण असलं व्यवस्थित तर पुऱ्या छान होतात. तेल आधी व्यवस्थित तापलेलं असलं पाहिजे. तेल तापल्यानंतर पुरी घालताना किंचित मध्यम ते मोठं या दरम्यान ठेवायचं. बारीक केलं तर तेल पितं ते, त्यामुळे आता तेल तापलेलं आहे. तेल तापलं आहे की नाही हे पाहण्यासाठी आधी थोडंसं कण घालायचं. हा, ते पटकन वरती आलं म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. हे काढून घ्यायचं. पुरी अलगद सोडायची, हलक्या हातानं प्रेस करायचं म्हणजे टमकन फुगते. खालची बाजू बघायची, आपल्याला जेवढं लालसर हवं तेवढं झालं की पालती करायची. यात साखरेचं प्रमाण असल्यामुळे पुरी लवकर लाल होते, पण चवीला छान लागते. तेलात ती बाजू एकदाच गेली पाहिजे, परत खाली वर केलं तर ती पुरी वातट होते आणि तेल जास्त पिते. बघा आपली पुरी आता छान तयार झाली आहे. हे तिरकं करायचं, त्यातलं तेल पूर्ण निथळू द्यायचं. बघा पुरी किती छान झाली आहे. आता ही पुरी टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं. बघा आपली पुरी किती छान तयार झाली आहे. या पद्धतीनं सगळ्या पुऱ्या आपण करून घ्यायच्या आहेत. एका वाटी पिठामध्ये नऊ पुऱ्या तयार झाल्यात. तुम्ही त्या प्रमाणात वाढवू शकता. अशी टम्म फुगलेली गरमागरम मऊ लुसलुशीत अशी पुरी आपण श्रीखंड, बासुंदी, आम्रखंड, छोले, त्यानंतर कुर्मा यासोबत सर्व करू शकतो. तुम्ही करून बघा आणि त्याच्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. Thank you.